ओबीसी एल्गार महामेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडेंनी केलेलं वक्तव्य, त्यानंतर अजित पवार गटामध्ये जयदत्त क्षीरसागर यांचा होणारा पक्षप्रवेश, ह्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये योगेश क्षीरसागर यांची ताकद जरी वाढत असली तरी दुसरीकडे आमदार संदीप क्षीरसागर हे मनोज जरांगे पाटील याचबरोबर अजित पवार गटाचे नेते असलेले अमरसिंह पंडित यांच्याशी राजकीय जुळवाजुळव करीत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असल्यामुळे बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड राहील ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषदेचे निवडणुकीचा अध्यक्ष जे पद आहे ते अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव असलं तरी मात्र बीडची नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी दोन क्षीरसागर बंधू आता ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं पाहण्यास मिळत आहे. यामध्ये योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाकडून आहेत तर संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाकडून आहेत. त्यामुळे बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगलीच काटेकी टक्कर होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. बीड ह्या ठिकाणी नुकताच ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडला. ह्या मेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी आपली ओबीसीची ताकद दाखवून द्या असे आवाहन केल्यामुळे आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये राजकीय वातावरण तापल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर लवकरच जयदत्त क्षीरसागर हे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा देखील बीड शहरामध्ये जोरदार होत असून ह्या ह्या चर्चेमुळे आता योगेश क्षीरसागर यांचं ह्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ताकद वाढवणार असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र बीड नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाकडून योगेश क्षीरसागर हे जरी त्यांचा नेता उभा करणार असले तरी मात्र दुसरीकडे धनंजय मुंडे हे ओबीसीची ताकद कुणाच्या बाजूने उभा करणार ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कारण बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जुळवाजुळव जर नाही झाली आणि स्वतंत्र नगर परिषद निवडणुकीचा जर निर्णय ठरला तर ह्या निर्णयामध्ये धनंजय मुंडे जे आहेत ते ओबीसीची ताकद जी आहे ते अजित पवार गटाकडून देणार का भाजपने दिलेल्या उमेदवाराकडून देणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडेंनी जी ओबीसी समाजाला आपलं आव्हान केलेलं आहे या आव्हान देखील बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यानंतर बीड नगर परिषदेच्या राजकीय घडामोडीला वेग आल्याचं पाहण्यास मिळत असून बीड नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी दोन्ही क्षीरसागर बंधू आता निवडणुकीच्या तयारीला देखील लागल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यातच योगेश क्षीरसागराकडून इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती देखील घेतल्या जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागर जे आहेत ते खरंच एस सी समाजातील नेते आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देणार का असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये केलेलं वक्तव्य, त्यानंतर अजित पवार गटामध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचा होणार असलेला पक्षप्रवेश ह्या अनुषंगानेच आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन भेट घेतली. त्याचबरोबर आज दिवाळी पाडव्यानिमित्ताने शिवछत्र परिवाराचे नेते असलेले अमरसिंह पंडित यांची देखील भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजकीय पडघडम होणार का ह्याविषयी देखील आता जोरदार चर्चा बीड शहरामध्ये होत आहेत. बीड शहराची बीड नगर परिषद जी आहे ती आता हे दोन्ही बंधू जे आहेत ते आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी राजकीय ताकदपणाला लावणार असल्याच्या देखील चर्चा हळूहळू होता समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. आज जर पाहिलं तर आमदार संदीप क्षीरसागर जे आहेत ते मराठा, मुस्लिम याचबरोबर एस सी जो मतदार आहे आपल्या बाजूने उभा राहण्यासाठी मनोज जरांगे पाटील असतील, शिवछत्र परिवाराचे नेते अमरसिंह पंडित असतील यांच्याशी राजकीय जुळवाजुळव करून घेण्यात घेणार असल्याचे देखील चर्चा होतच आहेत. ह्याचबरोबर त्यांनी ह्या दोन्हीही नेते मंडळीची भेट घेतली असल्याचं आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष देखील आपल्याला पाहण्यास मिळाला. इतकंच नाही तर ह्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर यांचा विजय झालेला आहे. त्याच विजयाच्या पार्श्वभूमीवर आता नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम पडणार असल्यामुळे मराठा मतदार जो आहे तो आपल्या बाजूने कायम भक्कम राहण्यासाठी संदीप क्षीरसागर जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्याशी कायम जुळवाजुळव करून घेत असल्याचं आपल्याला अनेकदा पाहण्यास मिळालेलं आहे. कारण मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार होते त्याच्या दोन दिवसा अगोदरच संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. इतकंच नाही तर नारायणगडावर दसरा मेळावा जो झाला आहे या दसरा मेळाव्याला देखील संदीप क्षीरसागरांची आपल्याला उपस्थिती पाहण्यास मिळाली. मात्र बीड शहरामध्ये झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्याकडे संदीप क्षीरसागर यांनी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्याच वेळेस धनंजय मुंडे कुठेतरी ॲक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे ह्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे जे आहेत ते संदीप क्षीरसागर यांना पाडण्यासाठी योगेश क्षीरसागर यांना पाठबळ देणार का का भाजपने जर नगर बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिलेल्या चेहऱ्याला पाठिंबा देणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष राहणार आहे. परंतु हे जरी घडामोडी होत असले तरी दुसऱ्या बाजूने संदीप क्षीरसागर आपली बाजू भक्कम करण्यासाठी आता राजकीय जुळवाजुळव करून घेत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामध्ये मुस्लिम समाज आणि मराठा समाज यांना आपल्या बाजूने एकत्र करण्यासाठी संदीप क्षीरसागर सध्या जोरदार तयारी करत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. इतकंच नाही तर काही राजकीय विश्लेषकाकडून देखील सांगितलं जात आहे की ही येणारी निवडणूक जी आहे ती योगेश क्षीरसागर यांना नक्कीच जड जाणार आहे, तर संदीप क्षीरसागर यांना सोप्या पद्धतीने जाऊ शकता असं देखील बोललं जात आहे. कारण ह्या मागचं कारण जर पाहिलं तर संदीप क्षीरसागर जे आहेत ते एस सी समाजातील उमेदवाराला न्याय देणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे एस सी समाज जो आहे तो संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने नक्कीच उभा राहील. याचबरोबर मुस्लिम समाज देखील संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने उभा राहणार आहेच. तर इतकंच नाही तर मराठा समाजाची पूर्णपणे ताकद जी आहे ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून संदीप क्षीरसागर यांच्या बाजूनेच भक्कमपणे उभा असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळाले आहे. या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील मराठा समाजाची जी ताकद आहे ती संदीप क्षीरसागर यांच्या बाजूनेच उभा राहणार असल्याचं बोललं जात असल्यामुळे ह्या बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागरांचं देखील पारडं जड राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण योगेश क्षीरसागर यांचं जर बाजू पाहिली तर महायुती म्हणून जर बघितलं तर अजित पवार गट असेल, याचबरोबर शिंदेचा गट असेल व भाजप असेल, या तीनही गटाची जर राजकीय जुळवाजुळव पाहिले तर ह्यामध्ये एकमेकांची जुळवाजुळव होणं शक्य नाही. राज्यामध्ये देखील शिंदे, पवार आणि फडणवीस यांचं सरकार असलं तरी मात्र बीड शहरामध्ये जर पाहिलं तर ह्या तीनही गटातील नेत्यांची एक मनोमिल नसल्याचं देखील अनेक वेळेस पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे जर अजित पवार गटाने बीड नगर परिषदेचा उमेदवार दिला तर हे दोन्ही गटाचे जे नेते आहेत ते योगेश क्षीरसागर यांना साथ देणार का असा देखील प्रश्न ह्या निवडणुकीच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर बीड शहरामध्ये शरद पवार गटाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांची कायम ताकद असून इतर पक्ष देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्याची चर्चा देखील होत आहे. त्यामुळे येणाऱ्या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर यांची ताकद वाढणार असून बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कदाचित संदीप क्षीरसागर हे योगेश क्षीरसागर यांनी उभा केलेल्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतात असं देखील बोललं जात असलं तरी मात्र दोन्ही मुंडे बहीण भाऊ जे आहेत ती ओबीसीची ताकद जी आहे ती कुणाच्या बाजूने उभा करणार ह्याकडे देखील आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कारण जर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सोळ बळावर ही निवडणूक लढवण्याचं महायुतीने जर ठरवलं आणि त्यानंतर योगेश क्षीरसागर असतील, याचबरोबर शिंदे गटाचे काही नेते असतील व भाजपच्या नेत्यांनी प्रत्येकी आपला उमेदवार उभा केला तर मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते आपली ताकद जी आहे ते भाजपने उभा केलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं नक्कीच उभा राहू शकतात असं देखील बोललं जात असल्यामुळे योगेश क्षीरसागर यांच्या अजित पवार गटामध्ये जयदत्त क्षीरसागर यांचा पक्षप्रवेश जरी होत असला तरी मात्र त्यांना धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंची साथ नसल्यामुळे ही निवडणूक आहे ती खूप जड जाऊ शकते. तर दुसरीकडे अनेक वर्षापासून बीड नगर परिषद क्षीरसागर यांच्या घराण्याकडे असल्यामुळे घराणेशाही संपुष्टात आणण्यासाठी भाजप कदाचित बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार देऊ शकता असं देखील बोललं जात आहे.
खरंच या निवडणुकीमध्ये कुणाची ताकद राहील, बीड नगर परिषदेचा कुणाचा उमेदवार विजय होईल, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.